तळोदा नगर परिषदेचे लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष तथा भाजपाचे युवा नेते भैय्यासाहेब अजयजी परदेशी यांच्या वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी विविध कार्यक्रम आयोजन करण्यात आले. तळोद्याचे लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष तथा भाजपा युवा नेते अजयभैय्या परदेशी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत विविध उपक्रम राबविण्यात आले. तळोदा उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना ड्रायफ्रूट व लहान बालकांना बेबीकिट वाटप प्राध्यापक विलास डामरे, जानता राजा बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष योगेश मराठे, सुभाष जैन, शिरीष माळी, योगेश चव्हाण, अनिल परदेशी, डॉक्टर पटले, डॉक्टर चावडा, कमल परदेशी, साळी, मुकेश बिरारे, कार्तिक शिंदे यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. त्यानंतर उपस्थितांच्या हस्ते उपजिल्हा रुग्णालयाचा आवारात वृक्षारोपण कार्यक्रम राबविण्यात आला. उपजिल्हा रुग्णालयात दाखल रुग्णाचा सोबत आलेल्या नातलगांना बसण्याची सुविधा व्हावी म्हणून 10 बागांचे लोकार्पण यावेळी करण्यात आले. तळोदा नगरपालिका सफाई कामगारांना साडी व कपडे वाटप आमदार कन्या नेहा राजेश पाडवी व अजयभैय्या परदेशी यांच्या शुभ हस्ते वाटप करण्यात आले. समाज उपयोगी उपक्रम कार्यक्रमांची रेलचेल सुरू होती. कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन प्राध्यापक विलास डामरे व योगेश मराठे व मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले.
आज 17 जुलै तळोदा नगरीसाठी आनंदाचा दिवस. ठिकठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. आजचा दिवस म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके नेते, सर्वांना हवे हवेसे वाटणारे आणि सर्वांच्या हृदयात स्थान मिळवलेले माननीय माजी नगराध्यक्ष अजय भैया परदेशी यांचा जन्मदिवस. मागच्या 25 वर्षापासून या नगरीवर त्यांचे अधिराज्य आहे. अजातशत्रू असे भैयासाहेब, सर्वांना घेऊन चालणारे भैयासाहेब पुढच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी सर्वांनी ठाण मांडलेली आहे की ते पुनश्च नगराध्यक्ष होवो. त्यांच्या आज जन्मदिवसानिमित्ताने कमल परदेशी यांच्याकडून उपजिल्हा रुग्णालयात जे गरोदर माता आहे त्यांच्यासाठी बेबी किटचं वाटप करण्यात आलं. योगेश भाऊ मराठे, प्राध्यापक विलास डामरे आणि सर्व मित्रपरिवारातर्फे रुग्णांना डॉक्टर पटले आणि चावडा आणि त्यांच्या स्टाफच्या साहाय्याने सर्व रुग्णांना ड्रायफ्रूट वाटप करण्यात आले, स्टाफला ड्रायफ्रूट वाटप करण्यात आले. या उपजिल्हा रुग्णालयाच्या परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. डॉक्टर पटले आणि डॉक्टर चावडा यांच्या हस्ते, त्यांच्यासोबत सर्व टीम होती. त्याच्यानंतर या परिसरामध्ये जे असंख्य रुग्ण येतात त्यांचे नातेवाईकांना विश्रामासाठी 10 बेंचेसचे वाटप आजचे जे मानकरी आहे, ज्यांचा आज जन्मदिवस आहे, माननीय माजी नगराध्यक्ष अजय भैया परदेशी यांच्या वतीने 10 बेंचचे इथं लोकार्पण करण्यात येत आहे आणि आपल्या सर्वांच्या वतीने भैयाचं पुढचे आयुष्य एकदम आनंददायी, सुखाचं आणि समृद्धीचं जावं आणि त्या या नगरीचे पुनश्च नगराध्यक्ष होवं ही शुभकामना देतो. धन्यवाद.